सर्वांनी थांबून घ्या. सर्वांना नमस्कार. कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच महिन्यापासून जनजागृती चालू आहे. कशाची? स्वच्छताची, आरोग्याची. आपल्या सर्वांना आरोग्य हित कसं जपावं हे आपल्याला आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे की आपली स्वतःची चुकी आपल्याला कधीच कळली नाही. आणि ज्या माणसाला स्वतःची चुकी कळली तो जगात श्रेष्ठ होत असतो. तर लक्षात घ्या, मी संदीप पाटील, समाजसेवक, मी कवी, लेखक, व्याख्याता, कीर्तनकार, बिना दाढीचा बाबा, तुमचा लेकरू, तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून मी बोलतो आहे. मी एक कला शिक्षक आहे, परंतु या समाजासाठी, या जगासाठी, मातीसाठी, लोक कल्याणासाठी आपलं देणं आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य लक्ष धरून एक माणूस म्हणून बनण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या समोर दोन शब्द तोडकी मुडकी बोलत आहे. सर्वांना सर्वप्रथम आपल्या एरियामध्ये गाडी किती वाजता यायला पाहिजे, सकाळ, संध्याकाळ, दुपारी किती वाजता यायला पाहिजे. दुसरं, गाडीमध्ये कचरा कोणत्या दिवशी कोणता कचरा टाकावा, ओला सुका कचरा असेल, त्याचप्रमाणे आपल्याला काही रॅपर्स असतात, प्लास्टिक असते, घरातील वेस्टेड कपडा असतात, त्यानंतर काचेचे तुकडे असतात, काही पर्सनल कुणाचे असतात, कोणाची नॉनव्हेज हड्डी वगैरे काहीतरी आपण खातो, साहजिक गोष्ट आहे, त्यात काही अचूकपणा नाहीये, हा आपला आपला स्वतःचा मतभेद आहे. परंतु हे कधी टाकायचंय, आपल्या एरियामध्ये इथं आजूबाजूला भिंतीवरती काही इम्पॉर्टंट आपल्याला सूचना आहेत जे आपल्या इथं चिटकवल्या जाईल, आपल्याला दिले जातील. तत्पूर्वी याप्रमाणे आपल्याला स्वतःला वाटतं की माझा मुलगा चांगला राहावा, माझं घर चांगलं राहावा, त्यासाठी तुम्ही रात्र पहाट कष्ट करतात, दोन पैसे कमवतात आणि मुलांना चांगल्या शाळेत पाठवतात. कशासाठी? आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. माझ्या लेकरानं चांगली शाळा शिकावी, चांगला मार्क घ्यावा, चांगला ऑफिसर बनावा, माझा काळ त्याने बदलावा, हे प्रत्येक आईबापाचं आपलं कर्तव्य म्हणून तो आपल्या मुलासाठी जीवाची आटापिटा करतो. स्वतःसाठी कधी जगलाच नाही तो मनुष्य. ज्यावेळी जगण्याची वेळ येते त्यावेळी वेळ चालली जाते. सांगता येत नाही कोणाची वेळ कुठपर्यंत आहे. बघा, मी थोडं जास्त बोलणार आहे. मी जास्त याच्यासाठी बोलणार आहे कारण की पहिल्या जमान्यामध्ये, पहिल्या जगामध्ये संत महात्मांनी देखील रात्र पहाट कीर्तन भजन करत गेलेत, पण लोकांनी त्यांना वेड समजले. म्हणून त्या ठिकाणी लोकांमध्ये माणुसकी पेरली गेली, कुठेतरी माणुसकी जिवंत राहिली आतापर्यंत. परंतु आतापर्यंत ह्या काळामध्ये प्रत्येक मनुष्य सकाळी कधी उठतो, रात्री कधी झोपतो ते बिचाऱ्याला कळतच नाही. तो घरून निघाल्यानंतर पुन्हा घरी वापस येईल की नाही याची गॅरंटी नाहीये. का नाहीये? जर आपले शिक्षण चांगले, आपले संस्कार चांगले आहे, तरी आपल्याला बाहेर फिरायला भीती का? का आपल्याला वाटत नाही की मी पुन्हा येईल की नाही? म्हणजेच याचा अर्थ आपल्यामध्ये काहीतरी चुका आहेत, आपण काहीतरी पेरण्यासाठी कमी पडत आहोत. आपण मुलांच्या लाड प्यारमुळे आपण एकदम इतकं व्यक्त होऊन जातो की स्वतःला जगणं विसरून जात असतो. पण परंतु मायबाप हो, तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, जर आपल्या मुलाचं आरोग्य जर चांगलंच राहणार नाही तर ते शिक्षण, तो पैसा, ती प्रॉपर्टी, ते घरदार काय कामाचं? बरोबर आहे? आपलं आरोग्य टिकवण्यासाठी आपण लाखो करोड रुपये, आपल्या आयुष्याचा रक्ताचा थेंब, घामाचा थेंब आपण डॉक्टरकडे पेरून देतो, देऊन चालला जातो. आणि कोणकोणते आजार आपल्याला येऊन जातात, आपलं शरीर खराब होऊन जातं, आपल्याला कळतच नाही. आणि म्हणतो आपण त्याचं फुटलं म्हणतो गेला, उसका बुलावा आया था, चला गया. नाही दादा हो, आपण आपलं आयुष्य आपल्या हातात आहे, किती आयुष्य जगायचं आहे. पण यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्या मुलांना चांगलं काय खाऊ घालायचं हा तुमचा प्रश्न आहे. परंतु स्वच्छता या नात्यानं आरोग्याची काळजी घेणं हे सांगण्याची कर्तव्य आहे. दादा, थांबून घ्या, कारण जर थांबला नाही तर आयुष्य संपणार आहे. आपण म्हटलं आता पण थॉट ऐकला, थांबला तो संपला, पण आता आयुष्य बदललेलं आहे, थांबावंच लागेल. थांबत नाही म्हणून रस्त्यात जागोजागी आपल्याला डिवायडर करण्याची गोष्ट आली आहे. परंतु आपण आपल्या विचाराने आपल्या हृदयाला कधी ब्रेकर लावलाच नाही. गाडीचा ब्रेक नवीन टाकला, पण आपल्या हृदयाचा, विचारांचा ब्रेक कुठे गेला हो? आपण कुठे गेला? आणि आता कोणी कोणाला घाबरत नाही, कोणी कोणाचं ऐकत नाही. परंतु खेड्या गावामध्ये तिकडच्या गल्लीतल्या पोराने जर चुकी केली तर त्याला कोणी पण म्हणतं, "हे तुझ्या बापाला सांगेल." पोरग घाबरतो. परंतु आज शहरामध्ये असं कोणी बोललं, लगेच भांडणं करतात, ओरडतात. मैं बोलता नहीं, मेरे बेटे को कौन बोल रहा है, देखता हूं मैं. या अभिमानामुळे आपल्या मुलांना त्याची कॉलर ताठ होते. मायबापो, अहो, आपलं पोरग या गल्लीच्या बाहेर निघताना आपल्याला कळत नाही, पण दुसऱ्या गल्लीचं पोरग इकडनं गाडी चालवताना किती तेज चालवतो ना, आणि तेव्हा आपल्याला भीती वाटते, मेरे बच्चा कहीं रोड पे चला जाए, एक्सीडेंट ना हो जाए, डर होता है ना. तर आपले पोरं आपल्या गल्लीत गाडी फास्ट चालवतील, दुसऱ्या गल्लीत चालवतात, परंतु दुसरे मुलं आपल्या गल्लीत आपल्याला कळतं, दिसतं. म्हणून प्रत्येक मायबापाने, प्रत्येक माणसाने गाडीला ब्रेक लावा, विचारांना ब्रेक लावा, आत्माला वेळ लावा. आपल्या जेवढं होईल तेवढ्या कॉन्शियस मध्ये तुम्ही वेळ लावा, ब्रेक लावा, थोडं थांबा, विचार करा. परंतु आता बघा तुमच्या समोर हे की वाकडी तिकडी काढली. मग मला सांगा, ज्या आई बापाला लेकरं होत नाही त्यांनी 9 महिने पोटामध्ये देवाचे काय काय उपासना केली असते हो, ती मायला त्यांनी नवीन जन्म घ्यावा लागला. हे आपण का विसरून गेलो? पण तोच मुलगा लहानाचा मोठा होतो, आई बापांच्या पैशावरती गाडी वाकडी तिकडी चालतो आणि कधी चालला जाईल भरोसा नाहीये, हे की नाही? परंतु आज तुम्हाला ह्या कचरा साफ करण्याच्या आरोग्याच्या सोबत मी आज आपल्या समोर मी बरंच प्रवचन करण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला ऐकावं लागेल, नाही ऐकणार तर तुमचं फळ तुम्हाला मिळेल. प्रत्येकाला जसं कर्म तसं फळ मिळत असतं. ये बात सच है दीदी? जैसा हम करेंगे वैसा हमारे बच्चे हमको भी फल मिलता है. तो आपके बच्चों को जितना पढ़ाना चाहते हो ना, उससे ज्यादा आप अपने बच्चों को बताओ, भाई गली में कचरा ना डाले.
गली में कचरा न डाले, कोई अगर डाल रहा है तो उसको डालने भी मत दीजिए, क्योंकि कोई और रास्ते से जाता है, बैग में कचरा रहेगा और जाते जाते जहां कहीं कचरा का ढेगा दिखता है वहां जाके वो डाल देता है. और आपको क्या लगता है, अरे मैंने डाला ही नहीं है, लोग दूसरे गली के आके डाल के जा रहे हैं. तो नगर पालिका ने कैमरा डालना चाहिए, फिर फाइन बिठाना चाहिए. बड़े भाई, गलती कौन करता है, सजा किसी को मिलती है. तर आपण डोळ्यानं जर बघू ना तो जर टाकतोय हे आपल्याला माहिती आहे, पण आपण बोलायचं का नाही बोलत? कधी होणार आहे क्रांती? कोणीतरी येईल आणि मग क्रांती होईल असा विचार करू नका. तो लेकरू आपला आहे, हा समाज आपला आहे, प्रत्येक मायबाप आपले आहेत, सर्वजण हे आपले आहेत, म्हणून जगा. म्हणून प्रत्येकाला सांगा, ए पोरा थांब रे. चांगल्या कामासाठी जर तुम्हाला तरी दोन शब्द ऐकावं लागले तर ऐकलं चांगले दादा, त्याचं पुण्य त्याचं पाप त्यालाच मिळेल. तुम्हाला अजून एक सांगायचंय मला, आपल्या घरामध्ये, अपने खुद के घर में जो कचरा होता है, गीला हो सूखा हो, एक दिन दो दिन अगर घर में रखते हो तो स्मेल आता है ना दादा, स्मेल इतना गंदा आता है, 2-3 दिन में अगर रखे तो आपको घर में आपके नाखून को ढकने के लिए आप लोग उससे पहले कैरी बैग में पैक कर देते हैं और विंडो के बाहर में, खिड़की में या और कहीं डाल देते हैं. तो सोचो, अगर आपको छोटा सा कचरा किलो, आधा किलो, पाव किलो का कचरा अगर दुर्गंधी दे रहा है, गंदगी अगर स्मेल आ रही है, तो सोचो ये कचरा साफ करने वाले वो भी तो इंसान है यार, वो भी तो जिंदा है, उनका भी संसार है, उनकी भी बीवी है, उनकी भी बच्चे हैं, क्या वो जीना नहीं चाहते हैं? हमारे घर में, हर किसी के घर में कुछ कुछ बीमारी होती है. किसी के घर में कचरा में कोई कांच का टुकड़ा डालता है तो कोई इंजेक्शन, कोई ब्लेड डालते हैं, और वही कचरा वाला जब उठाता है, इधर का उधर करता है तो उसके हाथ से भी कट जाता है, वहां से भी खून निकलता है. तो सोचो, क्या उनके घर में भी माँ बाप बहन है ना? क्या उनके परिवार नहीं है? ये कब हम अपने विचारों में परिवर्तन करेंगे? ये छोटी सी बात नहीं है. हम सिर्फ दुनिया की गलती देखते हैं, कभी हमारी अपनी गलती देखी ही नहीं है. तो हम अगर हमारी गलती अगर देख लेते हैं तो उस दिन आप लोगों में नहीं, दुनिया में परिवर्तन होगा. आप बोले हमको ही क्यों तंग करे, हमको ही क्यों सजा दे रहे, और दुनिया तो पड़ी है. अगर ऐसे ही विचार अगर पहले जमाने में आज से 80 साल पहले अगर सोचा होता तो हमारे देश को आजादी मिलती थी क्या? हम लोग सुकून से यहाँ पे खड़े हो सकते थे? तो इसलिए आज हमें जरूरत है, हमारे घर से शुरुआत करें, हमारी गली से शुरुआत करें, हमारे मोहल्ले से शुरुआत करें, ताकि आज हमारा गली मोहल्ला अगर अच्छा बन जाए तो ये पूरा कल्याण हमारा पूरा अध्ययन कर सकता है, हमारा एक ऑब्जर्वेशन कर सकता है, हमारा एक स्टोरी, हमारा एक उनके लिए एक सपोर्ट मॉरल स्टोरी जाएगा. और कल्याण में जब इसका मॉरल चला जाएगा तो पूरा तालुका से, पूरा डिस्ट्रिक्ट से, पूरा स्टेट से, पूरा अपना भारत में हो सकता है. म्हणजे घरापासून आपल्याला प्रगती करायची आहे तेव्हा देशाची होणार आहे. जर आपला देश चांगला पाहिजे, सुरक्षित पाहिजे असेल आणि आपलं आरोग्य जर चांगलं नसेल तर मला सांगा, ते शिक्षणाच्या डिग्र्या तुमच्या अधिकारी काय कामाचे हो?
म्हणून सर्वप्रथम तुम्ही लक्षात घ्या, इथं कर्मचारी प्रत्येक आलेला आहे, त्यांना देखील घर संसार आहे, त्यांच्या देखील हातात तिथं जातात. काही भिकारी लोक रस्त्याने जातात, ते पोटाच्या खडगी भागवण्यासाठी त्यांना खायला मिळत नाही, कोणी देतं कोणी देत नाही, ते कचऱ्याच्या डब्यात हात टाकतात, त्यांच्या हाताला देखील विजा होतात. हो, विचार करा काय होत असेल. छोटीशी चुकी आपण मिक्स करतो आणि टाकून देतो आणि एका सेकंदात म्हणतो माझं काम संपलं, माझं घर स्वच्छ झालं. नाही, आपण तोच कचरा घरातला आपण दारात दारात जर आपली जर नसेल वेळ, जर गाडी आली नाही, आपण म्हणणार सकाळी गाडी यायला पाहिजे. दुसरा भाऊ म्हणतो नाही मला 8 वाजता पाहिजे, तिसरा बाबा म्हणतो नाही मला 11 वाजता पाहिजे, कोणी म्हणतो मला दुपारीच पाहिजे, कोणी म्हणतो मला दुपारून 4 वाजता, कोणी रात्री 11 वाजता. अहो प्रत्येक जण आपापल्या मनानं केलं का यांना जिवंत नाही राहायचं, का यांना जिवंत वाटत नाही, का यांना पण ड्युटी घर संसार नसेल का हो ताई? कुठेतरी 8 घंटा 12 घंटा यांना पण असावं की नाही? ते त्यांची खंत कुणाजवळ व्यक्त करावे? प्रत्येक नागरिक, प्रत्येक गल्लीवाल्यांना वाटतं की माझ्या वेळेनुसार यावं. काही लोक सकाळी जॉबला जातात तर ते काय करतात, सकाळी जाता जाता कुठे रस्त्यात टाकून देतात. अहो चुकीचं आहे. पाप करण्यासाठी आपल्याला कोणाचं घर तोडायचं नाही, मस्जिद तोडायची नाही, आपल्याला आपल्याला काही पाप करायचे नाही, पण खोटं बोलणं देखील पाप आहे. इकडचा कचरा तिथं जाऊन टाकलं तो देखील एक पापच आहे. म्हणून छोट्या छोट्या चुका त्या ठिकाणी कोणाचा जीव घेऊ शकतं तर कोणाचं आरोग्य खराब करू शकतं. तर आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे की इथं साहेब पेपर लावतील, सोमवारच्या दिवशी कोणता कचरा, मंगळवारी कोणता, बुधवारी कोणता, गुरुवार कोणता, शुक्रवार कोणता, शनिवार कोणता, रविवार कोणता, असा सर्व कचऱ्यांची लिस्ट लावली जाईल. त्यानुसार तुम्ही कचरा द्या. ओला कचरा रोज जाणार आहे आणि तुमच्या इथं मुकरदम जे आहे कॉन्ट्रॅक्टर, ते त्यांचा नंबर देऊन जात आहे. जर गाडी आली नाही आली तर आपण त्यांना सांगितलं, कॉल केला तरी चालेल. बघा एवढी सुविधा जर ते स्वतःहून देत आहेत, अहो त्यांचा पर्सनल त्यांना बी लाईफ आहे की नाही? ते कुठेतरी संसारात बिझी असतील, काहीतरी कामात बिझी असतील आणि आपण त्यांना कॉल करणार. आपल्याला जर कुणाचा कॉल आपण उचलत नाही, पण मात्र व्हॉट्सअप वरती, फेसबुक वरती, इंस्टाग्राम असे बोटं फिरवतो, असे बोटं फिरवतो, तेवढेच बोटं जर त्या ठिकाणी आई चपाती करत असताना जर त्या लेकरांना फिरवली ना, तर भारताचा नकाशाने गोल चांगलं सर्कल बनून जाईल. परंतु नाहीच ना. या लहान मुलांच्या लेकराच्या आपण वयात असताना दादा हो आपण काय करत होतो? आज आपण फक्त आता इथं उभं राहिलो, वास येतो ना गाडीचा ताई, आणि ह्या गाडीमध्ये बसणारा दिवस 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 तो पोरगा, तो ड्रायव्हर, विचार करा त्यांच्या नाकांना काय होत असेल, त्यांचा बी आत्मा परमात्मा आहे की नाही? अहो दगडाच्या देवाला पूजापेक्षा जिवंत माणसाला पूजा करा. जो जिवंत आहे तो त्याला नमस्कार करा, त्याच्या पाया पडा, देव प्रसन्न होतो.
देव हा माणसात आहे, माणसामध्ये ओळखण्याचा प्रयत्न करा की माझ्यामुळे या जगात कुणाला त्रास होऊ नये. एवढं जर प्रत्येकानं विश्व जर विचार केला ना, पिता परमेश्वर परमात्मा तुमच्यामध्ये दिसेल आणि तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. आपण फक्त आतापर्यंत थॉट ऐकले, शाळेमध्ये ते थॉट ऐकले, सुविचार विचारले, ऐकले तेवढंच. परंतु मी आधीच म्हटलो, चांगली गोष्ट सांगताना रस्त्यानं जाणार कोणी थांबत नाही, पण क्रिकेट खेळताना कोणी खेळत असेल ना, अरे कोण? ऐसं ऐकतात, असे थांबतात की त्यांच्या घरच्यांचा आवाज तो त्यांना ऐकायला नाही. भूक जरी लागली त्या पोरांना कळत नाही. आणि ज्यावेळेस त्यांना अभ्यासाला बसवा, लगेच सांगता, मम्मी मला भूक लागली. आहे की नाही? बघा, छोटी छोटी गोष्टी या खूप ऑब्झर्वेशन आहे. मी एक शिक्षक आहे, अनपढ पोरगा आहे म्हणून प्रयत्न करतो आहे. चार पुस्तकं आपण वाचले म्हणून ऑफिसर बनत नाही. ऑफिसर तुम्ही सर्वजण आहात. फक्त मनातलं कौशल्य बाहेर काढा मित्र हो. कारण हा कचरा आपण जर बाजूला फेकून दिलं तर ह्या कचरा फेकल्यानंतर तिथं कुत्रा जाईल, शी सू करेल, तिथे विष्ठा पडेल, त्याच्यानंतर तिथं कोणी हड्डी टाकली असेल तर कुत्रा खायला जाईल. त्याच्या तोंडाला जर ती टेस्ट लागली नॉनव्हेजची तर एक दिवस तो कावरल्याशिवाय, पिसरल्याशिवाय राहत नाही. पहिल्या काळामध्ये कुत्रं का पिसरत नव्हते, आजच का होत आहेत? गण ॲनिमल प्रेमी प्रेमी आहेत. मला त्या सर्व ॲनिमल प्रेमींना आव्हान आहे, अरे जिवंत माणसाला जर कुत्रे चावतात, तुमचं प्रेम कुठे गेलं? बरोबर आहे का दादा? आणि तुम्ही प्राणी मित्र म्हणून त्या ठिकाणी जिवंत माणसांची विटंबना करतात. ज्याच्या घराचा लेकरू मेलं असतं कुत्रं चावून दादा, त्याला विचारा वेदना काय होतात आणि प्रेम काय असतं, हे त्याने त्याला दाखवावं. जो मरतो त्याला कळतं की स्वर्ग काय असतो दादा हो. जो उसके घर में जिसकी मौत होती है ना, उसी को पता होता है दुख क्या होता है. तो आप लोगों को विनंती है, वही कचरे के अंदर अगर वहां चूहा जाता है, चूहा को खाने के लिए सांप आएगा. और वहां पे अगर कोई भिखारी आता है, वहां का कचरा में अगर चूहा नहीं मिला है तो सांप आपके घरों में आ सकते हैं. जरूरी नहीं कि बिल्डिंग में रहेंगे तो सांप नहीं आएंगे, सांप कहीं भी आते हैं. आजकल तो देखो, दो पाव के, दो पैर के ही सांप बड़े डेंजर होते हैं, दो पाव के डेंजर है. वही भी भूत है और वही सब कुछ है. माणूस माणसाचीच वाट लावतो, माणूस माणसासोबत खोटं बोलतो, माणूस माणसाला फसवतो, माणूस माणसाची हानी करतो. जनावर नाही, देव नाही, दानव तर नाहीच आहे जगामध्ये आणि भूत पण नाहीयेत. भूत जो जिवंत आहे तो डेंजर आहे हो दादा हो. बरं का माय माऊली हो, हा तुमचा नातू बोलतोय, तुमचा लेकरू, तुमचा भाऊ बोलतोय, तुमचा मामा बोलतोय. हा मी तुमच्याच पैशा त्या ठिकाणी बरेच माझे बापाचे बापाचे वयाचे आहेत, त्यांच्यासमोर माझी बोलायची लायकी नाही, परंतु हा मी अनुभव सांगतोय. अनुभव हे जगातलं श्रेष्ठ ज्ञान असतं का बाबा, बरोबर आहे की नाही? म्हणून लोक म्हणत होते, माझे पांढरे उगच नाही झाले. तुम्हा सर्वांना विनंती आहे की आजपासून, उद्यापासून नव्हे, आज आता ह्या घडीपासूनच कचरा कोणत्या दिवशी टाकायचंय, स्वतःच्या लेकराला सांगायचं आहे, ते टाकू नको, इकडे फेकू नको. कोणताही भाजीपाल्याचा कचरा असो, नॉनव्हेजची असेल, फेकू नका रस्त्यावरती. तो तुम्हाला दिलेली जागा असेल त्या जागेवर टाका किंवा तुम्हाला डब्बा दिले असेल डब्यावर टाका. तुमची इथं गाडी येते. आता तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही इथं आजूबाजूला राहणाऱ्या कोणत्याही व्यवसायधारक असेल, फ्लॅटधारक असेल, चाळवाले असतील, कोणी एकाने पुढारकी घ्या. या 8 दिवसाला या भावना, दुसऱ्या 8 दिवसाला त्या भावना, एका महिन्यात त्या भावना, असं प्रत्येकाने पुढारकी घ्या. साहेबांचा नंबर घेऊन टाका आणि त्यांना फोन करा, साहेब सकाळी 8 वाजता या, साहेब सकाळचा एक आमच्या एरियासाठी एक टाइम ठरवा, त्या टायमाला तुम्ही या. ते भाऊ येतील, आवाज देतील, आपण सर्वांनी कचरा त्यांनी सांगितलं जागेवर टाका. बघा तुमचं आरोग्य चांगलं, त्यांची वेळ वाचेल आणि हा पूर्ण शहर स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाही. जर शहर स्वच्छ राहिला तरच तुमच्या डिग्र्यांना, तुमच्या पोरांना व्हॅल्यू आहे, अन्यथा आपण आपल्या पोरांचं आरोग्य धोक्यामध्ये टाकणारे गुन्हेगार आपणच असू. लक्षात घ्या, मी तुम्हाला खूप मोठी डिटेल्स मध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. माझी विनंती कळकळीची, माझं आणि तुमचं नातं फक्त एक माणुसकीचं एक जिवंत आहे, म्हणून हेच माझं नातं आहे. तर तुम्हाला विनंती आहे की हे बघा, ऐका सर्वांनी, सोमवारच्या दिवशी प्लास्टिक व प्लास्टिकच्या बाटल्या द्यायच्या आपल्याला. सोमवारच्या दिवशी आपल्या प्लास्टिक जेवढे काय असतील, मग तुमचे ते कॅरी बॅग असेल ती देखील प्लास्टिक आहे, प्लास्टिक भांडी असतील, प्लास्टिक वस्तू का असतील, ते तुम्ही त्या दिवशी टाकू शकता. त्याचप्रमाणे मंगळवारी कपडा, फर्निचर, गाद्या, आपले काही विविध कपडे असतात, खराब झाले कपडे असतात, काही गाद्या खराब असतात, कापूस असतात, म्हणजे कपड्यानं कापडापासून जे जे बनवले असतील ते कोणतेही ती वस्तू तुम्ही ती मंगळवारी टाकायची, मतलब ट्यूजडे. वेनसडे म्हणजे बुधवार, कागद पुठ्ठा, मुलांचे लेखनाचे वह्या असतात, काही पुठ्ठे असतात, त्यांचे वर्कचे असतील, तुमचे मेडिकलचे बॉक्स असतील, काहीतरी आपण घरामध्ये काहीतरी पुठ्ठे आणतो, ते पुठ्ठे तुम्ही त्या दिवशी बुधवारी द्यायचे. गुरुवारी प्लास्टिक, प्लास्टिक भंगार. आता सोमवारी पण प्लास्टिक आहे आणि गुरुवारी पण प्लास्टिक आहे, या दोन्ही दिवशी तुम्ही प्लास्टिक देऊ शकता. शुक्रवारी मतलब फ्राइडे यानी कि जुम्मा, यहाँ पे जो वेस्टेज थर्मोकॉल है, रबर टायर है. आता तुम्ही म्हणणार माझ्या घरी थर्मोकॉलच नाही, माझं पोरगच नाही, माझं पोरग गेलं, मोठं झालं. अहो आपल्या घरात रबराच्या वस्तू का एवढ्या आहेत की तांब पितळ आपण फेकून दिलं हो.
हा प्रश्न प्रत्येकाच्या जीवाचा वेगवेगळा आहे. मी बोललो तर इथं एक महिनाभर बोलू शकतो नॉनस्टॉप बिना पाणी पिता. इथं देह गेला तर मला आनंद होईल, कारण या समाज हितासाठी जर मला बोलून बोलून जायची वेळ आली तर पिता परमेश्वराची मी त्या ठिकाणी पवित्र समजेल. तर तुम्हाला सांगतो मी, घरामध्ये थर्मोकॉलच्या बऱ्याच वस्तू असतात, थर्मोकॉल वापरू नका. आपल्या शासनाने सांगितलं असतं, दुकानवाला कारवाई होत असते. थर्मोकॉल हे पूर्ण मातीमध्ये जाण्यासाठी 70 वर्षे लागतात. प्लास्टिकला वितळण्यासाठी 50 ते 40 वर्षे लागतात आणि लाकडं हे मिटण्यासाठी जर ठेवलं तर त्याला 15 वर्षे लागतात. परंतु आता लाकडाची आयु वाढली का? कारण कॉन्क्रीट सर्व स्लॅब लोखंडीकरण करून टाकले. पहिले मातीमध्ये 8-10 दिवसात त्याला त्या ठिकाणी उदी लागत होती, वारूळ लागत होती, है ना बाबा? आज लोकांना काही शब्द माहित नसतील. त्यानंतर घरामध्ये रबराचे वस्तू का बऱ्याच असतात. आपण त्या रबर स्टिक डोक्याची असेल या काहीतरी असेल, इलास्टिक असेल, कपड्यांमध्ये ती देखील आपण कपड्यांसोबत फेकतो. म्हणून हे रबर त्या शुक्रवारी फेकायचे. शनिवारी काचेच्या वस्तू, काचे संबंधित काचेच्या वस्तू, त्यानंतर आपल्या दाढी कटिंगचे काही सामान असतील पर्सनल जे कोणाचे, ते देखील आपण शनिवारी सैटरडे आप लोग डालिए और एक बैग में डालिए और उस पे कोई पन्नी पे आप लिख दीजिए रेड कलर से, इसमें कांच का है, ताकि वो जो भी बच्चा है, जो भी आदमी है, उठाते वक्त बेचारा ठीक से रख सकते हैं. वरना तुम अगर डाल देंगे और वो बेचारा का पैर उस पर चला जाए तो सोचो उसके दिल से क्या निकलेगी, क्या अच्छा वर्ड निघाले. अरे वा, त्या मावशीने किती चांगलं केलं, इथं काच टाकलं, अरे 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 अरे, किती चांगलं केलं, असं म्हणेल का कोणी? कोणी म्हणणार नाही. अरे दुश्मन काय, स्वतःचा पोटाचा पोरग सुद्धा म्हणणार नाही. आपल्या घरात पाणी सांडल्यानंतर आई ओरडते आणि जी आई ओरडत नाही तो पोरग एक दिवस घर सांडल्याशिवाय राहत नाही. म्हणून लोखंड गरम असतं तोवर त्याला आकार दिला जात असतो. म्हणून आपल्या सर्वांना शनिवारी काचेचा तुकडे जे पण असतील ते टाकायचं आहे. आणि रविवारी कागद आणि पुठ्ठा, म्हणजे कागद आपल्याला बुधवार आणि रविवारी आणि ओला कचरा रोज द्यायचा आहे. आज इथं मी सर्वांची शाळा घेतलेली आहे, सर्वांसाठी होमवर्क देऊन जात आहे. सर्वांनी लक्ष ठेवायचं आहे. मी परिपाठ घेणार नाही, सर्वांची रजा घेतो. काही चुकलं असेल, जर तुम्हाला वाईट वाटलं तर वाटू द्या. वाईट त्याला वाटतं जिथं सत्य असतं. सत्य हे कडू असतं आणि तेच माणसाला वाईट वाटतं. आणि वाईट त्याला वाटतं जो जिवंत असतो. म्हणून तुम्हाला वाईट वाटलं असेल संदीप पाटलाचं तर नक्कीच मी तुम्हाला अभिमान म्हणजे कौतुक करेल. सर्वांची रजा घेतो. संदीप पाटील, कला शिक्षक, कविता, मी लेखक आहे, कवी आहे, व्याख्याता आहे, कीर्तनकार आहे, बिना दाढीचा बाबा आहे. संदीप पाटील. धन्यवाद.